ते पाण्याचा विषय काढला. आता कोणी म्हणले बघ ते आम्ही केली ती लिंबोटी धरणावरून आणलेली पाईपलाईन. माफ करा, या प्रतापनं पत्र दिलं होतं या अजित पवारला सुद्धा की तिथं पाईपलाईन करू नका. त्याचं पत्राची कॉपी आहे शंकरांना. मला शंकरांनी त्यावेळेस त्या पाईपलाईनसाठी भयंकर मदत केली, ते आमदार होते त्यावेळेस. आणि हे 2.5 वर्षाचा आमचा पिरियड संपला की हे सांगू लागले आम्ही सगळं केलं आणि साखर दुसरीच वाटायले. आता ते बाकी त्याचं बोलत नाही, मी काय बोलले ते स्टेजवर बोलण्यासारखं नाही आहे. आता नुसतं त्या अध्यक्षाचं तिकीट देण्यासाठी त्या स्वप्नील कडून 2.5 कोटी रुपये घेतला अध्यक्षाचं तिकीट द्यायला. आता अजून न घ्या इतके खर्चिते तितके खर्चिते म्हणून कुठं त्याची खारी आणते की मला तर वाटतं, कारण मी ज्याच्याबरोबर गेलो तेव्हा माझा एक प्लॉट आणला, पण मला ते सहन झालं. ते लेकरू नवीन आहे, त्याला माहित नाही आता झटका. मामा मामा म्हणून उगाच भाचा माग फिराले. ते कंस मामा आहे त्याला माहित पुन्हा कळल निवडणूक झाल्यावर. कालच कुठतरी त्या शिवाजी चौकामध्ये बोलता बोलता की नळगे बाहेर याच्यासाठी येणार झालाय की त्याला भरोसा नाही त्याची माणसं निवडून येतील म्हणून. म्हणून उद्या माझी सभा ठेवलो मुद्दाम त्याच्यासाठी. त्याला सांगणार आहे की तुझी माझी भेट 3 तारखेला होईल. अरे तू आमदार असताना माझ्या या शहरातल्या लोकांनी तुला एका बूथवर तुला लीड दिली नाही आणि तू दुसऱ्याला उभा केला आणि ती लीड त्याला मतदान देतात काय माझी माणसं? ज्या दिवशी ज्या तारखेपासून तुम्ही माझ्या पाठीशी आहात तोपर्यंत मी राजकारणारच नाही. ज्या दिवशी माझं शहर मला सोडून देईल मी राजकारण सोडून देईल. माझी ताकदच हे माझं गाव आहे, माझी ताकदच माझी हे सगळी शहरातली पब्लिक आहे. पण ते कोण्या जातीचा असू द्या, मातंग असू द्या, बौद्ध असू द्या, मुस्लिम असू द्या, हिंदूच्या असू द्या, सगळेच्या सगळे तुम्ही माझ्या पाठीशी आहात म्हणून 30 वर्ष झाले या ठिकाणी राज्य करतो. 30 वर्ष सारखा. तिकडे जरी ते त्याला मुख्यमंत्री आहेत ते कोणते अजित पवार उपमुख्यमंत्री त्याच्या पाठीशी आहेत. इथं फक्त तुम्ही आम्हा माझ्या पाठी. कोणता मुख्यमंत्री नाही, कोणता आमदार नाही, कोणता कोणीच नाही. जे काही आहे माझं भांडवल ते सगळं तुम्ही आहात.
तुम्हाला ते तुमचं ते लायसनच जप्त करून टाकता. आता हे आमदार म्हणजे काय लाटसाहेब आहे काय? कोण आहे यांना? अरे तू बंद कर, मी उघडून देतो. मला इथे शॉपिंग सेंटर बांधताना सुद्धा किती त्रास भेटा. प्रत्येक वेळा मला कोर्टात जावलं, हायकोर्टात जावं, मग त्याची परवानगी आणावी प्रत्येक वेळा. याने हे शासनामध्ये असल्यामुळे तिथून पत्र आणायचं, बंद करा, त्याला काय द्यायचं नाही घ्यायचं. तर प्रत्येक वेळा मला हायकोर्टात जाऊन तिथून परवानगी आणून हे शॉपिंग सेंटर बांधण्यात आले. आंबेडकर शॉपिंग सेंटर बांधताना तसाच त्रास, अण्णाभाऊ साठेचं शॉपिंग सेंटर बांधताना तसा त्रास. आता जे मी मोठं शॉपिंग सेंटर बांधू लागलो होतो त्याच्यात सुद्धा मला हायकोर्टातूनच परवानगी आणावी लागली. म्हणून आता ते त्याच्या नकाशाप्रमाणे बांधले. ते एखाद्या कोंबड्याचे खुराडे असल्यावर दुकान आहेत, कोणी घ्यायला तयार नाही. तर त्याचा नकाशा बदलायला माझ्याकडे त्या वेळ नव्हता. आता मी सगळ्या ज्यावेळेस तुम्ही माझी टीम निवडून द्याल त्यावेळेस सगळ्या व्यापाऱ्यांना, सगळ्या आपल्या तिथं ज्यांना दुकानं पाहिजेत त्या लोकांना सगळ्याला म्हणून किती बाय कितीची दुकानं बांधायचे असं विचारूनच त्याचा नकाशा तयार करीन.